लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती नांदेड शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. खोब्रागडे नगर 2 येथील करण वाघमारे यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी लक्ष्मण गायकवाड, धम्मा कांबळे, श्याम वैरागे सह आदींची उपस्थिती होती.
साठे यांची जयंतीनिमित्त आज खोब्रागडे नगर 1 व 2 या दोन्ही खोब्रागडे नगराच्या वतीने अन्नदान वाटपाचा इथं आज कार्यक्रम ठेवलेला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भव्य लोकांना असं तुम्ही बघितलं असेल इथं की संपूर्ण जेवढे लोक येतील तेवढ्यासाठी असे व्यवस्थित जेवण्याची इथं सोय केलेली आहे. त्याच अनुषंगाने आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने सर्व जनतेला मी आवाहन करतो, त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आज या खोब्रागडे नगर 1 व 2 या दोन्ही मित्रमंडळाच्या मुलांना मी त्यांना पण शुभेच्छा देतो.
आम्ही दरप्रमाणे खोब्रागडे नगर नंबर 2 यांचा आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम करतोय आणि सगळ्या गल्लीच्या मित्रपरिवारासोबत आम्ही सगळेजण कार्यक्रम करतो दरवर्षी आणि असंच हे हर वर्षी कार्यक्रम राहणार आहे. सगळे टोटल लोक जे आहेत ना, आम्हाला सगळे सहकार्य केलेत आणि हेच असं सहकार्य आम्ही अण्णाभाऊ साठेच्या आशीर्वादानं सगळेजण आम्हाला असं साथ द्यावं एवढंच बोलतो.